डॉक्टर अशोक राणा हे इतिहास संशोधक तसेच धर्म संस्कृती अभ्यासक, मूर्ती अभ्यासक आणि चित्रकार आहेत. त्यांनी मराठीचे अध्यापक म्हणून काम केले आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांमध्ये शोधनिबंध वाचनातून त्यांनी वेळोवेळी आपला सहभाग नोंदवलेला आहे. शोधनियतकालिकांतून त्यांच्या शोधनिबंधांना प्रसिद्धी मिळाली. आजवर त्यांची सत्याहत्तर पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. विश्वकर्मा पब्लिकेशन, प्राजक्त प्रकाशन, जिजाई प्रकाशन, सनया प्रकाशन अशा अनेक प्रकाशन संस्थांकडून त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. अनेक ख्यातनाम विद्यापीठांमध्ये त्यांनी वेळोवेळी व्याख्याने दिलेली आहेत. तसेच तेथील अभ्यासक्रमांमध्ये डॉक्टर अशोक राणा यांचे लेख आणि पुस्तकांचा समावेश केला गेलेला आहे. त्यांचे अनेक दैनिकातून, नियतकालिकांतून सातत्याने लिखाण चालू असते. साप्ताहिक चित्रलेखामधील त्यांच्या असत्याची सत्यकथा व मातृपूजन विश्वभजन या लेखमाला अतिशय वाचकप्रिय ठरल्या. अनेक परिवर्तनशील चळवळींमध्ये डॉक्टर अशोक राणा यांनी आपला सहभाग नोंदवला आहे. आजवरच्या समग्र कार्याबद्दल त्यांना विविध संस्थांचे विविध पुरस्कारही प्राप्त झालेले आहेत. चला तर मित्रांनो, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया मिथक, साहित्य आणि संस्कृतीशी निगडीत एखाद्या विषयाबद्दल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्या सांस्कृतिक पर्यावरणात वावरत आहोत ते पर्यावरण अतिशय दूषित असं आहे आणि प्रामुख्याने दूषित करण्याचं जे कारण आहे ते राजकारण आहे. आणि राजकारणाकरता धर्माचा वापर हा पहिल्यांदाच होतोय असं नाही, सातत्याने होत आहे. धर्म आणि राजकारण या एकमेकाला पूरक आणि एकमेकाला अनुकूल किंवा काही ठिकाणी प्रतिकूल अशा बाबी राहिलेल्या आहेत. तेव्हा आपण धर्मापासून राजकारण वेगळं करू शकत नाही, राजकारणापासून धर्म वेगळा करू शकत नाही. कारण धर्म ही संस्था मुळात निर्माण झाली ही नियंत्रणासाठी. धर्माच्या आधी गण ही संस्था होती ज्यामध्ये यातू कल्पना होती. यातू कल्पनेमध्ये आपल्याला जे काय हवं आहे ते विशिष्ट शक्तीकडून मिळवायचं, म्हणजे निसर्गामध्ये काहीतरी शक्ती आहे असं मानणं, याला यातू म्हणतं, यातू कल्पना म्हणतात. आणि मग त्या शक्तीला किंवा त्या घटकाला प्रसन्न करून घेण्याकरता जे विधी करतात त्याला यातुविधी म्हणतात. आणि यातुविधी हा धर्माचा पूर्वीचा भाग आहे, म्हणजे धर्माच्या पूर्वी अशा तऱ्हेने यातुविधी होते. यातुविधीची एक गोष्ट फार महत्वाची आहे की त्यामध्ये आता एखादं झाड असेल, एखादा पक्षी असेल, एखादा दगड असेल, नदीचा प्रवाह असेल, तलाव असेल, तर या नैसर्गिक घटकांना प्रसन्न करून घेण्याकरता जे विधी होत त्या विधी संपल्यावर त्या घटकाचं नियंत्रण आपल्यावर राहत नव्हतं.
पण या धर्म ही संस्था निर्माण झाली तेव्हा मात्र माणसाच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवणारा किंवा नियंत्रित करणारा असा एक ईश्वर आपण निर्माण केला. आणि ईश्वर हा सगळ्यांचा मालक आहे, सबका मालिक एक, हे बोलायला हे वाक्य खूप छान आहे, साईबाबांच्या तोंडी घातलेलं आहे की साईबाबा म्हणत असतील कदाचित. पण सबका मालिक एक म्हटलं तर मग हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, बौद्ध असो की आणखी कोणत्याही धर्मात असो, सगळ्यांचा मालक एक असेल तर मग आपसात भांडणं कशाला करायची, हा एक प्रश्न आपल्या मनात निर्माण होतो. ही भांडणच मुळात वर्चस्वाची लढाई म्हणून झाली. म्हणजे आता आपण इस्रायल ह्या देशाचा विचार केला तर इस्रायलची जी भूमी आहे तिला पवित्र भूमी म्हणून ओल्ड टेस्टामेंटमध्ये म्हटलं आहे मोझेसनी, आणि मग ती आपल्याला मिळाली पाहिजे याकरता इस्रायलच्या लोकांनी जो संघर्ष केला किंवा मुत्सद्दीपणाने ती भूमी बळकावली आणि मग स्वतंत्र राष्ट्र तयार झालं, त्याला इस्रायल हे म्हणून नाव आहे ओल्ड टेस्टामेंटमध्ये. आणि मग त्यांनी सांगितले हे देवानी दिलेली भूमी आहे आमची, आम्ही बळकावली. आज जी सिरिया म्हणा की इराण, आपल्या इराणी त्या सहभाग त्या सहभागी आहे त्या युद्धामध्ये, इराक सुद्धा आहे. तर अरब राष्ट्र आणि इस्रायल यांचा संघर्ष हा मुळात वर्चस्वाचा संघर्ष आहे, सत्ता संघर्ष आहे आणि सगळे लोक ईश्वरवादी आहे, ईश्वराला मानणार आहे. मग ईश्वराच्या निर्मितीनंतर ईश्वर हा माणसाने आपल्या सोयीने निर्माण केला आणि त्याचा वापर माणसाच्या नियंत्रणासाठी केला. मग धर्मव्यवस्था जी निर्माण झाली तर ईश्वर हे एक सर्व शक्तिमान, सर जगत चालक, सर्वांना जन्म देणारा आणि पालन करणारा आणि वेळ पडली तर नष्ट करणारा, अशा तीनही गोष्टी ईश्वराच्या अधीन आपण सोपवल्या आणि माणूस हा हतबल झाला. तर अशा तऱ्हेने भारतात सुद्धा ईश्वर निर्मिती ही बुद्धाच्या थोडासा चार पाचशे वर्ष आधी झाली आणि त्यामुळे मग बुद्धाला जो संघर्ष करावा लागला लोकशाहीसाठी, गणव्यवस्थेच्या रक्षणाकरता, तो संघर्ष अप्रत्यक्षपणे ईश्वराच्या विरोधातही होता. तर आता ही जी लढाई चालू आहे आपली, विचार करणाऱ्यांची लढाई विचार न करणाऱ्यांच्या विरोधातली आहे. आता विचार न करणारे लोक आहेत त्यांना तत्वज्ञान माहीत नसतं, धर्म म्हणजे काय आहे, धर्माचं स्वरूप म्हणजे काय, धर्माच्या पूर्वी कोणती व्यवस्था होती, हे काही काहीच माहीत नसतं. काही लबाड लोक, मुत्सद्दी आणि कपटी लोक आपापल्या सोयीनी धर्माच्या व्याख्या करतात आणि त्या व्याख्या करताना जे एक सोयीची नाही वाटली तर दुसरी करतात, ती सोयीची नाही वाटली तर तिसरी करतात. तर अगदी सुरुवातीला जो धर्म आपल्या भारतामध्ये प्रस्थापित झाला म्हणजे तो वैदिकांचा धर्म, तो यज्ञप्रधान धर्म होता. यज्ञाने सर्व काही मिळतं, अगदी लहान आपल्याला अपत्य सुद्धा होतं, अन्न तर खायला मिळतात. म्हणजे अन्नात भवंती भूतानी पर्जन्या सन्न अन्न संभोहा, आणि मग पाण्याने हे होतं, अन्न मिळतं, मग अन्नात भवंती भूतानी पर्जन, पुढे त्यांनी म्हटलं यज्ञ कर्म समुद्भवा. पण अन्न मिळवायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला यज्ञ करणं आवश्यक आहे. तर यज्ञ यासाठी होता की तेव्हाचे जे वैदिक होते आणि आताचे वैदिक म्हणू आपण, यांना घरी बसल्या बसल्या कोणत्याही कष्ट न करता संपत्ती मिळवायची, सर्व काही मिळवायचं, बायका सुद्धा मिळवायच्या, आणि जबाबदारी सगळी नाकारायची. अशा तरी स्वैर विलास करण्यासाठी यज्ञ ही व्यवस्था होती. आपण यापूर्वी पाहिलं की ती राज्य हडक राज्यव्यवस्था सुद्धा होती आणि प्रामुख्याने दुसऱ्याची भूमी बळकावण्याची एक युद्ध पद्धती होती, हे सातवळेकरांनी सांगितलंच आहे. तर अशा तऱ्हेने यज्ञप्रधान असा वैदिकांचा जो धर्म होता त्या धर्मामध्ये सर्वसामान्य माणसाला काहीही स्थान नव्हतं. यज्ञ मंडपामध्ये त्यांना प्रवेशच नव्हता, मुळात दुरून यज्ञ पाहावं लागे. मग त्या लोकांसाठी एक शब्द वापरला, लोक. लोक हा जो शब्द वापरात आला पहिल्यांदा सर्वसामान्य माणसासाठी, आणि पुढे त्यांचा समावेश वैदिकांनी आपल्यामध्ये करून घेतला, त्यांना जन म्हटलं. जन आणि लोक यामध्ये फरक आहे. जना जन हे मुळात गणव्यवस्थेतले लोक, सर्वसामान्य माणसं, गणसंस्था विघटित झालेली, राज्यसंस्था प्रस्थापित झालेली, अशा व्यवस्थेमध्ये राजा बोले आणि दळ आले. एक प्रकारची हुकुमशाही राज्यव्यवस्थेने आणली आणि ईश्वर हा निर्माण केला राज्यव्यवस्थेला संरक्षणाकरता. पुढे ईश्वराचा अंश म्हणून राजाला मान्यता दिली पंडितांनी, आणि जो धर्म त्यांनी प्रचलित केला म्हणा किंवा प्रस्थापित केला तो वैदिक धर्म होता. आणि त्याच्यामध्ये यज्ञसंस्थेला महत्व यासाठी होतं की ती अशा तऱ्हेने एक अर्थव्यवस्था होती आणि युद्ध पद्धती सुद्धा होती. दुसरी गोष्ट, चातुर्वर्ण व्यवस्था त्यांनी मान्य केली, मान्य केली म्हणण्यापेक्षा स्वीकारली. ती मुळात इराणमधून आलेल्या आर्यांची होती. इराणमध्ये ती होती, पण ती कामावर आधारित होती. गुणकर विभागशः चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर विभागशः अशा प्रकारचा श्लोक जो गीतेत आहे तो त्या चातुर्वर्ण व्यवस्थेचा आहे, ज्यामध्ये गुणावरून तुमचं वर्ण ठरत असे. पण इथे आल्यावर मग त्यांनी ती जन्माधिष्ठित केली. जन्माधिष्ठित म्हणजे ब्राह्मणाचा मुलगा ब्राह्मण, क्षत्रियाचा मुलगा क्षत्रिय, वैश्याचा मुलगा वैश्य आणि शूद्राचा मुलगा शूद्र. अतिशूद्रांना त्यात मुळीच काही स्थान नव्हतं. म्हणजे जो विराट पुरुष ऋग्वेदामध्ये वर्णिला आहे त्याच्या डोक्याच्या ठिकाणी या मुखाच्या ठिकाणी ब्राह्मण, खांद्याच्या ठिकाणी क्षत्रिय, पोटाच्या ठिकाणी वैश्य, पायाच्या ठिकाणी शूद्र. पायाच्या खाली काय असतं तर जमीन असते, आणि त्या जमिनीत खडे असतील, काटे असतील, आणखी काही असेल, ते ऋतू नाही म्हणून आपण चप्पल घालतो. तर ही चप्पल मात्र माणसाच्या शरीराचा भाग नसते, तर ती मेलेल्या जनावराच्या शरीराचा भाग असते. तर ही जी पाचवी व्यवस्था त्याला पंचम वर्ण म्हटलंय. आणि ज्या शूद्रांनी वैदिकांचं किंवा ब्राह्मणांचं दोघांचंही ऐकलं नाही, वैदिकांचं म्हणजे क्षत्रिय सुद्धा येतात, वैदिक वैश्य सुद्धा येतात, आणि या लोकांचं ऐकलं नाही, त्यामुळे त्यांना पंचम वर्ण म्हटलं, त्याज्य केलं, ते अवर्ण असा शब्द त्यांच्याकरता वापरला. त्यांना अतिशूद्र ही संज्ञा दिली गेली. ज्यांनी संघर्ष केला आणि ही व्यवस्था मान्य केलेली ते वर्णबाह्य म्हणून फेकले गेले, ते गावाच्या बाहेर राहायला लागले, गाव कुसाबाहेर राहायला लागले आणि त्यांची फार दैना झाली. आजचे जे अस्पृश्य मानले गेलेले वर्ग आहेत त्यात महार असतील, बांग असतील, चांभार असतील, भंगी असतील, अनेक खूप जाती आहेत. या सगळ्या जातींनी या वैदिकांच्या धर्माच्या विरोधात संघर्ष केलेला आहे आणि त्यामुळे त्यांना त्याचे फळ भोगावं लागले. आजही ते आपल्या डोक्यात अस्पृश्य म्हणून आहेत.
म्हणजे जरीही संविधानाने अस्पृश्यता अमान्य केली किंवा जातीच्या, धर्माच्या किंवा भाषेच्या नावाने भेदभाव तुम्हाला किंवा लिंगाच्या नावाने भेदभाव करता येणार नाही अशा प्रकारच्या आज्ञा दिल्या असल्या तरी आपण सगळ्या प्रकारचे भेदभाव यासाठी करतो आपल्या वर्चस्वासाठी. अशा वर्चस्वाची लढाई हिंदू या शब्दाच्या नावाने बराच काळ चालली. सावरकरांनी हिंदुत्व हा ग्रंथ लिहिला आणि हिंदुत्व ही संकल्पना लोकांपुढे मांडली. त्या हिंदुत्वामध्ये मुस्लिमांचा समावेश नाही, ख्रिश्चनांचा समावेश नाही, बौद्ध तेव्हा नव्हते तितक्या मोठ्या प्रमाणात, त्या बौद्धांचा प्रश्नच नाही. उलट बौद्धांच्या विरोधात किंवा बुद्धाच्या विरोधात सावरकरांनी म्हटलेलं आहे की या लोकांनी खऱ्या अर्थाने आपल्या देशाचं नुकसान केलं. अगदी शिवाजी महाराजांच्या विरोधात सुद्धा त्यांनी विधानं केली. आणि हिंदुत्व ही संकल्पना सावरकरांपासून पुढे अनेकांनी मांडली, विवेकानंदांनी सुद्धा मांडली. आणि सावरकरांच्या व्याख्येला पुढे हिंदू महासभेने स्वीकारलं, कारण हिंदू महासभेचे ते संस्थापक होते. पुढे आर एस एसने स्वीकारलं, ती त्यांच्या सोयीची होती, कारण हिंदुत्वामध्ये चातुर्वर्ण व्यवस्थेला महत्वाचं स्थान होतं आणि त्रैवर्णिकांना महत्वाचं स्थान होतं. चौथा वर्ण जो शूद्र आहे त्याला मुळी स्थान नव्हतं. शूद्रामध्ये कोण येतं तर शेतकरी वर्ग येतो, कारागीर वर्ग येतो. कारागिरांकडून शेतकऱ्यांकडून सेवा करून घ्यायची पण त्यांना सन्मान द्यायचा नाही, अशा प्रकारची व्यवस्था असणारा वैदिक धर्म हिंदुत्व या शब्दाच्या नावाखाली सावरकरांनी, नंतर संघाच्या लोकांनी, ब्राह्मणांनी आणि स्वतःला वैदिक म्हणणाऱ्या लोकांनी प्रस्थापित केला. तो वैदिक धर्म होता. तो हिंदू म्हणजे काय हा प्रश्न जेव्हा निर्माण झाला तेव्हा मग अलीकडे म्हणजे गेल्या पंचवीस तीस वर्षापूर्वी, फार अलीकडली घटना आहे, खूप जुनी नाही आहे, त्या चाळीस वर्ष झाली असतील जास्तीत जास्त, एक खटला मुंबई हायकोर्टात चालला, न्यायालयात, उच्च न्यायालयात. त्यामध्ये राम जेठमलानी वकील होते आणि शिवसेना विरुद्ध काँग्रेस असा तो लढा होता. कुंटे आणि दुसरे एक होते, त्यांचं नाव आठवत नाही मला. तर हा चालला तेव्हा न्यायालयाने सांगितलं की हिंदू नावाचा धर्म नाही, हिंदू ही संस्कृती आहे, जगण्याची पद्धत आहे. मग त्याला हिंदू म्हणायचं का? मग हिंदू शब्दाचं काय करायचं, धर्माचं काय करायचं? पुढे सर्वोच्च न्यायालयात जेव्हा केस गेली तर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं हिंदू हा धर्मही आहे आणि संस्कृतीही आहे, जगण्याची पद्धत सुद्धा आहे. म्हणजे एकीकडे हिंदू कोड बिल बाबासाहेब आंबेडकरांनी केलं तेव्हा हिंदू कोड बिलामध्ये जैन, बौद्ध, शेख वगैरे सगळे लोक समाविष्ट केले होते आणि मग त्या सर्वांसाठी एकच कोड होतं. स्त्रियांना सन्मानाचं स्थान त्यात होतं. विशेषतः पोटगीचा अधिकार किंवा आईवडिलांच्या संपत्ती, वडिलोपार्जित संपत्तीत अधिकार हे हिंदू कोड बिलाचं वैशिष्ट्य होतं. त्याला सुद्धा काही आधार जुन्या कायद्यांचे आधार होते नव्हते असं नाही, पण हिंदू शब्द हा सर्वांसाठी होता. तर त्यात एकाच धर्माचे लोक नव्हते. आणि जेव्हा हिंदुत्वाच्या नावाने निवडणूक लढली जाऊ नये अशा तऱ्हेचा फतवा निघाला आणि ते निवडणूक रद्द झाली कुंटेची बहुतेक. आणि मग तेव्हा चर्चेला हा विषय आला की हिंदू धर्म आहे काय, तर तो प्रश्न बराच काळ चालला. हिंदुत्वाच्या नावावर पुढे निवडणुका लढल्या गेल्या. आताही गेल्या दहा वर्षात पंधरा वर्षात आपण पाहतोय तर हिंदू धर्म नाही नाही असं जेव्हा कोर्टाने सांगितलं, मग तेव्हा जे हिंदुत्वाचे प्रचारक होते, संघटक होते, समर्थक होते, ते म्हणायला लागले हिंदू हा धर्म नाही.
हिंदू हा धर्म नाही असं कोर्टाने म्हटलं आहे, म्हणजे न्यायालयाने म्हटल्यामुळे आम्ही तो हिंदू मानत नाही. मग हिंदुत्वाला काय करायचं? हिंदू हा धर्म नाही तर हिंदू शब्दाचं काय करायचं? तर त्याचं उत्तर त्यांच्याकडे अजूनही नाही. पण त्यांनी एक पर्यायी शब्द दिला आणि तो फार घातक आहे, तो सनातनी हा शब्द आहे. सनातन म्हणजे काय? सनातनचा अर्थ होतो प्राचीन, आणि काही लोकांनी सनातनचा अर्थ नित्य नूतन, तो नवीनच आहे असं म्हटलंय. आणि भगवान बुद्धांनी आपला धर्म हा सनातन आहे असं म्हटलं, एस धम्म सनातनो या नावाची व्याख्यान मला आचार्य रजनीशांनी दिली आणि ओशो ज्यांना आपण पुढे म्हटलं तर त्याच्या कॅसेट्स आहेत, पुढे सीडी आहेत, आता तर आणखी नवीन माध्यम आले, पुस्तकं सुद्धा आली आहे. म्हणजे बुद्धाचा धर्म सगळ्यात जुना आहे बुद्ध म्हणतात, आणि नंतर मग जे वैदिक आहे ते म्हणतात की आम्ही सनातन आहोत. आणि मी सुद्धा लहानपणी बरेचदा प्रवचन वगैरे ऐकायला जात होतो, तर तिथे हिंदू महासभेचे लोक आयोजकापैकी असायचे, तर ते सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय हो अशी गोष्ट द्यायची. तर सत्य सनातन वैदिक शब्द वापरत होते आणि मग पुढे हिंदू हिंदू का वापरत होते? कारण बहुतांश लोक हिंदू आहेत, स्वतःला हिंदू मानतात. मग काही लोकांनी, पुरोगामी लोकांनी वाद केले की हिंदू शब्दाला काही इतिहास आहे काय? तर अल्बेरुनी नावाचा जो एक इतिहासकार होता, प्रवासी होता खरं म्हटलं म्हणजे, मोहम्मद गजनी सोबत तो आला होता. आणि मग त्यांनी या ठिकाणी गजनी सोबत असताना इथल्या सगळ्या परिसराचं निरीक्षण केलं आणि त्यातून अल्बेरुनी किताब ए हिंद नावाचा एक ग्रंथ लिहिला. अल्बेरुनीचा भारत या नावाने साहित्य अकादमीने तो प्रकाशित केला. त्यामध्ये इसवी सन दहाशे तीस मधला हा ग्रंथ आहे आणि त्यात हिंदू शब्द आलेला आहे. आणि त्यामुळे मग हिंदू शब्दाला जुना इतिहास नाही असं इतिहासकारांना वाटलं. इतिहासकारांना वाटलं ते काही खोटं नव्हतं, ते खरं आहे की आधी हिंदू शब्द कुठे सापडत नाही असं त्यांचं मत होतं. म्हणून त्याच्या आधी निर्माण निर्माण झालेल्या लेण्या आहेत, जसं आता कैलास लेणी आहे, ती शैव लेणी आहे, त्याला हिंदू लेणी म्हणत नाही ते, तर ब्राह्मणी लेणी म्हणतात. म्हणजे ही एक चूक इतिहासकारांनी केली. त्याला एक ते हिंदू लेणी म्हणा, हिंदू म्हणायचं नसेल तर शैव लेणी म्हणा, कारण बाजूला जैन लेणी आहे, बौद्ध लेणी आहे. अगदी कैलास लेण्याला लागून आपण जातो त्या उजव्या बाजूला बौद्ध लेणी आहे, डाव्या बाजूला जैन लेणी आहे. त्यांना जसं धर्माचं नाव आहे तसं याही अं, लेण्याला ते नाव द्यायला पाहिजे होतं. पण इतिहासकार हे ब्राह्मण असल्यामुळे त्यांनी ब्राह्मणी लेणी हा शब्द वापरला, सरसकट तो वापरात आहे. अगदी बुद्धाच्या काळात जी लिपी, बुद्धाच्या नंतर मौर्य काळामध्ये जी लिपी प्रचलित झाली तिला त्यांनी ब्राह्मी लिपी नाव दिलं. सगळीकडे ब्राह्मण ब्राह्मण वर्चस्व असलेले शब्द वापरले, तशा प्रकारच्या संकल्पना वापरल्या. आता त्यांना हिंदू नावाखाली सगळ्या अठरा पगड जाती आहेत, मग आपलं काही चालत नाही, त्यांनी सनातन हा शब्द आणला आणि हा शब्द वैदिक धर्माचं पुनरुज्जीवन करणारा शब्द आहे. यामध्ये पुन्हा मग वेदाचं प्रामाण्य आणि विशेषतः चातुर्वण्य संस्थेचं समर्थन आणि यज्ञ संस्थेचंही समर्थन, हे सगळे प्रकार आता सनातन या नावाखाली होणार आहे. अलीकडे रामभद्राचार्य नावाचा एक आंधळा साधू आहे, त्याला खूप महत्व आलं या भाजपच्या काळात आणि त्याला सन्मान दिला गेला अयोध्येला राम मंदिर स्थापनेच्या सगळ्या कार्यात, आणि पुढे त्याला बोलवलं गेलं, सन्मान निमंत्रित केलं. त्यांनी परवाच एक विधान केलं की मनुस्मृती हा आपला आदर्श आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जाळून चूक केली, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा मनुस्मृतीला प्रस्थापित करायचं आहे. अलाहाबाद किंवा त्या परिसरात ह्या पाच सहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, संविधान जाळलं गेलं आणि मनुस्मृतीची पूजा केली गेली, मनूची पूजा केली गेली, नाथुरामाची पूजा केली गेली. मग ह्या सगळ्या गोष्टी काय सांगतात, ब्राह्मणांना आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी सनातन हा शब्द वापरायचा आहे. आता सनातन शब्द सगळीकडे वापरणं सुरू झालेलं आहे, त्यामुळे तत्वज्ञान ज्यांना माहित नाही ते लोक स्वीकारतील. त्यांना वाटते ब्राह्मणांच्या जवळ जाणं हे ओबीसींना खूप आवडतं आणि त्यांनी प्रतिष्ठा दिली, त्यांनी मान्यता दिली की आपण भल आपलं आयुष्याचं सार्थक झालं असं वाटतं. तर असा एक ओबीसीचा एक वर्ग मोठा आहे जो ज्याचं ब्राह्मणीकरण आधीच झालेलं आहे आणि आता ब्राह्मणीकरण करण्याकरता सनातन हा शब्द राज्यकर्ते वापरतायत, राज्यकर्ते ज्यांना मदत करतात, आश्रय देतात असे विद्वान वापरतायत, लेखक वापरतायत, प्रसार माध्यम वापरतायत. आताचा काळ अतिशय वाईट काळ आहे सर्वसामान्य माणसासाठी, ज्याचं शोषण सनातन या नावाने होणार आहे, या नावाखाली होणार आहे. आणि या सनातन नावाच्या लोकांनी अनेक खून घडवले. आपण पाहिलं, पानसरे असो की त्याच्या आधी दाभोळकर, मग कलबुर्गी, नंतर गौरी लंकेश, अशा अनेकांचे खून घडवणारे लोक सनातन हा शब्द वापरत होते आणि त्यांना प्रतिष्ठा मिळत होती, राज्यकर्ते त्यांना संरक्षण देत होते. अजूनही ह्या खुन्यांचे अं, खुन्यावर कोणती कारवाई फारशी झालेली नाही, पुरावे उपलब्ध नाही, काहीतरी कारणं सांगतात. याचा अर्थ सर्वसामान्यांना नाडवण्याकरता, त्यांचं शोषण करण्याकरता हिंदूला एक पर्याय शब्द म्हणून सनातन वापरला. आपण जर त्यांना प्रश्न विचारला सनातन आणि हिंदू म्हणजे काय फरक आहे, तेवढं सनातन म्हणजे हिंदू. मग सनातन हिंदू असतील, मग सर्वसामान्य माणसाचं काय आहे आणि मग त्यासाठी सनातन शब्द वापरायची काय गरज आहे? याचा अर्थ आपल्याला ब्राह्मणी धर्म पुन्हा प्रस्थापित करायचा आहे. तो यज्ञ प्रधान आहे, वैदिकांचं महत्व सांगणार आहे, वैदिकांचा इतिहास महत्वाचा आहे तो सांगणार आहे. म्हणजे अवैदिक आहे, शैव, शाक्त, वैष्णव, गाणपत्य, वारकरी, लिंगायत, नाथ, महानुभाव या संप्रदायाच्या लोकांनी मोठा संघर्ष वैदिकांच्या विरोधात केलेला आहे. तर हा संघर्ष दाबून टाकण्याकरता सनातन शब्दाचा उगम झाला आहे असं माझं मत झालंय. त्यामुळे एवढं विवेचन या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, शून्य दोन शून्य चोवीस बावन्न पंचावन्न अडोतीस.